शेत, पांदन रस्ते यांचे मजबूतीकरण करण्यासंदर्भात संग्रम योजना तयार करण्यासाठी महसूल मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात येणार आहे. गठीत केलेल्या समितीचे निर्देश, सूचना तपासून समितीत शिफारस करण्यासाठी अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट स्थापन करण्यात आला आहे. कसा असेल हा अभ्यासगट? अप्पर मुख्य सचिव जलसंपदा, अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम, प्रधान सचिव ग्रामविकास, प्रधान सचिव वित्त विभाग, सचिव प्रधान सचिव रोजगार हमी योजना, यशदाचे महासंचालक निरंजन कुमार सुधांशू, जमावबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख, सह उपसचिव विधी व न्याय विभाग, उपसचिव जमीन 1 अ, महसूल व वन विभाग हे समितीचे सदस्य, तर सहसचिव ल 1 महसूल व वन विभाग मंत्रालय हे समितीचे सदस्य सचिव राहतील. अभ्यासगट काय काम करणार? हा अभ्यासगट अस्तित्वात असलेल्या शेत व पांदन रस्ते योजनांचा अभ्यास करणे, नागपूर, अमरावती व लातूर जिल्ह्यामध्ये शेत रस्त्याबाबत राबवण्यात आलेल्या योजनांचा अभ्यासगट जमावबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालानुसार पुढील कारवाई करणे. शेतपांदने रस्ते योजना राबवण्यासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष ठेवावे किंवा कसे? सध्या अस्तित्वात असलेल्या योजनेनुसार कन्व्हर्जनने योजना पूर्ण होते किंवा कसे? त्याकरिता कोणत्या लेखाशीर्षातून किती निधी उपलब्ध करावा याचे निश्चित परिणाम ठरवणे. सदर योजना कोणत्या विभागामार्फत राबवावी याबाबत अभ्यास करणे. महसूल मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीचे निर्देश, सूचना कायदेशीररित्या तपासून अहवाल सादर करणे. या मुद्द्यांचा अभ्यास करून महसूल मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीस वेळोवेळी अहवाल सादर करेल. समितीचे अध्यक्ष अप्पर मुख्य सचिव महसूल यांना विशेष निमंत्रित म्हणून त्यांना योग्य वाटेल अशा अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी किंवा तज्ज्ञ व्यक्तींना समितीच्या बैठकीसाठी आमंत्रित करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आले आहेत. तसेच वर नमूद कार्यकक्षेव्यतिरिक्त आणखी काही शिफारशी करावयाच्या असल्यास समितीस स्वातंत्र्य राहील. याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मुंबई.